Oh my God. Oh my God.
Hello everyone, I am a Gaurav More. उद्यापासून 24 तास पडली गॅट पवई फिल्टर पाडा. टाणा. मला वाटलंच नव्हतं की हे वाक्य मला ह्या मंचावर बोलावं लागेल म्हणून. हा हा म्हणता म्हणता जत्रा संपली, चॅनलने बांबू काढायला घेतलेत. मैदानातले मैदान रिकामा करा म्हणालेत. त्यांनी असं का केलं असेल मला प्रश्न पडलाय. पण त्याचं उत्तर मी शोधणार. उत्तर शोधलं की जगणं बदलतं.
गौऱ्या, उत्तर समोर बसलंय.
काय कुठं आहे? अरे बाप, अरे बाप, अरे नागराज सर, अरे बाप मरतो काय मी, म्हणजे आनंदाने मरतो काय मी. वा सर, क्या बात आहे सर. भले आमचं दुकान बंद होत असेल पण तुम्ही जो मॉल उघडताय ना त्याची वाट अख्खा महाराष्ट्र पाहतोय. पण सर एक सांगू का, महाराष्ट्राला करोडपती होण्याचं स्वप्न कुणी दाखवावं तर स्वतःच्या मेहनतीने ज्यांच्या सिनेमाने 100 करोडचा व्यवसाय केला त्यांनीच.
ये ये बात, ये बात, ये बात.
वा वा वा. आणि त्या ठिकाणी तुमच्यापेक्षा योग्य व्यक्ती दुसरा कोणी बसूच शकत नाही. पण सर आज मी तुमचा थोडासा फायदा घ्यायचं ठरवलंय, कारण मला माहिती आहे तुम्ही तर मला करोडपतीमध्ये बोलवणार नाही. हा म्हणजे असा अवतार बघून कशा तर ते आपलं मी आपलं 700 750 पती म्हणलेलंच बरं आहे ना. संध्याकाळची पट्टी आणि चायनीजची सोय झाली की झालं आपलं सगळं. त्यासाठी मी खरात काकूंकडे आलोय त्यांना गंडवायला, त्यांच्याकडनं पैसे काढायला. बघा सर जरा काढतो की ना पैसे, बघा जरा. <laughs> ओ खरात काकू, खरात काकू, हाय का खरात काकू? ओ खरात काकू,
अरे हो ना, आले आले, थांब.
अहो खरात काकू या ना लवकर.
काय गौऱ्या, आज सकाळी सकाळी भिका मागायला आलायस?
काकू आजच्या दिवस ऍडजस्ट करा, उद्यापासून जोड्यानेच फिरायचं आहे.
हा
तुम्हाला मी काय भिकारी वाटलो?
हो.
अरे आपल्या सोसायटीच्या युवा समितीचा अध्यक्ष आहे मी.
आ?
हा
तुम्ही ते 3-4 छचोर पोरं आणि तो रिकाम टेकडा वॉचमॅन का?
काकू नीट बोला, तुम्हाला माहिती नाही आपली वट.
अरे वटपौर्णिमेला बायकांनी झाडाखाली कापून ठेवलेली केळी चोरून विकणारे तुम्ही आणि फटके खाऊन येणारे तुम्ही, तुमची कसली रे वट?
तो आमच्या संघटनेचा सुरुवातीचा काळ होता आणि सुरुवातीच्या काळात अनेकांना असे जुगाड करावेच लागतात.
ह? हा.
काय सर, बरोबर ना?
ए?
म्हणजे आता काय टेन्शन नाही आपल्याला.
हा.
आता आपण फार वरच्या लेवलची कामं करतोय, वरच्या लेवलची.
म्हणजे?
तुम्हाला कळेलच.
हा.
तुमच्याकरता आपण एक सरप्राईज आणलंय.
काय?
ए येऊ दे रे, बघा बघा कळेल.
थोरात, हे सरप्राईज आहे?
येस ये काकू, या आठवड्यात ही बिशी आपल्याला लागली आहे.
गौरव ही काय करते इथे? हा?
मीच बोलवलं त्यांना. या ना वहिनी. हा थांबा थांबा.
तेच या गौऱ्याने बोलावलंय ना म्हणून मी इथे आले, नाहीतर मला काही इंटरेस्ट नाही या खरातच्या घरात.
हा हा येस.
पण यार कमॉन गौऱ्या, मला सांगायचं ना, माझ्या घरी ठेवली असती मीटिंग, लोकांना कळलं तरी असतं घर कसं असतं ते.
हा हा क्या बात.
ए, घराची कौतुक तू नको सांगूस मला. दर आठवड्याला घर बदलणारी तू लोकांच्या घरात जाऊन कूलरची हवा खात बसतेस आणि घर मालक बसलाय टोपीने वारा घालत. आणि तुझी आणि माझी तुलना ना होऊच शकत नाही.
या
माझं घर किती गळक मळक कळकट्ट असलं ना तरी पहिल्या सीझन पासून ना ऍडजस्ट करून राहते मी.
सांकेतिकपणे माझा अपमान करून झाला असेल तर आपण पुढच्या विषयाला वळूया का?
हो.
मला सांगा, मी तुम्हाला इकडे का बोलवलं असेल?
का?
ऍक्च्युली नागराज अण्णाचा मला फोन आला होता.
Oh my God.
Hello गौऱ्या, अरे मी एक नवीन शो करतोय, कोण होणार करोडपती नावाचा.
हा.
तर तुझ्या सोसायटीतले टॅलेंटेड लोक असतील त्यांना इकडे पाठवून दे, म्हणून तुमच्या दोघांचं नाव दिलंय मी.
कोण नागराज?
तुला काय घाई आहे करिअर संपवायची?
म्हणजे
त्यांच्या समोरच बोलतेस तू, कोण नागराज? अरे असले प्रश्न जरी पडले ना तरी आयुष्य कायमचं बदलू शकतं.
हा?
Nagraj Manjule sir, Nagraj Manjule sir.
Sairat.
अरे गौऱ्या, अरे परवाच ऍड बघितली ना त्यांच्या टीव्हीवर.
Sorry.
बघितले का नाही?
पण गौऱ्या, लोक विद्वान झाल्यावर त्यांचे इकडचे केस पांढरे होतात, यांचे इकडचे कसे काय होतात?
हा ए
ए नाही, मुळात पण ते तुला का फोन करतील?
का करतील म्हणजे? अरे आपले एकदम खास आहेत ते.
हो
हो खास म्हणजे आमचं एकदम असं वेगळे रिलेशन आहेत.
ए चल चल, गंडू नकोस. ते का ओळखतील तुला?
नाही तर घे.
खोटं वाटतं तुम्हाला?
हा चल चल, लावून दाखव.
आत्ता फोन लावू का? आत्ता फोन लावतो ना अण्णांना, बघ तू स्पीकरवर आहे.
हा.
हॅलो हॅलो,
हॅलो.
हा हॅलो अण्णा, गौरव बोलतोय.
हा गौऱ्याला का बोल की.
हा कशात?
हा अरे गौऱ्या पाठव ना कोणतरी.
हा
हा भारी वाटेल का तुमच्या सोसायटीत कुणी आलं तर? हा सैराट करून टाकू आपण. हा एकदम भारी उत्तर द्या.
हा हा
हा भारी चेक लिहून देईन मी तो. हा हा
क्या बात है सर, क्या बात है.
लेगा लेगा त्या खरात थोरात बाईपैकी कुणी असेल तर पाठवून दे ना.
हा बरं, मी काय म्हणतो अण्णा, शूटिंग कसं चाललंय?
हा हा हा, भारी चाललंय, भारी चाललंय का? मी काय बोललो चॅनलवाल्यांना, तिकडे करमाळ्याला लावा ना सेट बोललो, तिकडे शेतात लावूया ना सेट.
हा हा हा
ठीक आहे, शेतात कम्प्युटर ठेवला, वरून कावळा हागला की भारी वाटतं ना इकडं. हा
अण्णा, शूटिंग बरं चाललंय ना?
हा, भारी भारी चाललंय.
बस बस बस.
तू ते दोघीपैकी कुणाला तरी पाठवून द्या.
मला अण्णा, मी मी पाठवतो, मी पाठवतो त्यांना.
हा हा, ए ए ए प्रिन्स, अरे नको ना बाबा, त्या आर्चीच्या खोड्या नको काढू. काय पोरं आणून बसवली ना आमच्या घरात पण ही सगळी. हा ए गौऱ्या गौऱ्या बघा ते खरात थोरातचं बघ जरा.
हा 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 मी त्यांना पाठवतो.
हा
ठेवू का? हा हा
हा हा, ठेव ठेव ठेवलं.
गौऱ्या, गौऱ्या कसला भारी आहेस तू, किती ग्रेट आहेस, तुझी ओळख आहे त्यांच्याशी.
बघितलं का रे?
मला सांग, पण ते नागराजांना आम्हाला दोघींना कसं ओळखतात?
अरे ते नागराज अण्णा आहेत, ते गल्लोगल्लीतलं टॅलेंट उचलतात, नॅशनल अवॉर्ड पर्यंत घेऊन जातात, मग सोडून देतात.
हा हा हा.
साधं आहे का ते?
नाही नाही.
मग तर मला सांगा, मी तुम्हाला एवढ्या मोठ्या माणसापर्यंत घेऊन जाणार आहे, मला काय मिळणार आहे?
ए तुला कशाला काय पाहिजे?
हा? काय पाहिजे म्हणजे? अरे आपली संघटना आहे, चळवळीला पैसे लागतात.
गौऱ्या, हे घे 1000 रुपये.
हा, क्या बात है वहिनी,
करोडपती शो मध्ये मीच जाणार.
क्या बात है.
गौऱ्या, हे 1000 रुपये जाणार तर मीच.
हा हा, क्या बात है.
हा
ऐका ना, मी काय म्हणतो, जरा आपण एक काम करू, भांडण्यापेक्षा ना आपण एक खेळ खेळूया इथे.
हा चाल
हा, म्हणजे जो जिंकेल ना तोच करोडपतीला जाईल, असं करूया.
चालते चालते.
चालेल ना, चालेल चालेल.
ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. प्रेक्षक हो, आपल्या समोर हॉट सीटवर बसले आहेत थोरात वहिनी आणि एक होती सीटवर झोपले आहेत खरात वहिनी.
ए गौऱ्या,
सॉरी सॉरी, हा तुम्ही रेडी आहात?
हो,
थोरात वहिनी, तुमचा पहिला प्रश्न कम्प्युटर स्क्रीनवर जो इथे नाहीये तो हा, खरात काकांच्या अंगावर तीळ कुठे आहे?
ये फार कडकडीत प्रश्न विचारलाय.
आणि पर्याय आहे,
खांद्यावर.
पर्याय तरी देऊ द्या ना.
नाही नाही, मला काही गरज नाही, मला माहिती आहे ना. उजव्या खांद्यावर एक छोटा तीळ आहे आणि पाठीवर मणक्या शेजारी असे दोन छोटे छोटे तीळ आहेत आणि खाली.
हा हा,
ए, तुला माझ्या नवऱ्याच्या अंगावरचे तीळ कसं माहित?
मला काय अख्ख्या बिल्डिंगला माहिती आहे.
अयो
दिवसभर टॉवेल गुंडाळून असे गॅलरीत उभे असतात, उघडे बंब असे खाली पाठीवरचे तीळ शेकत.
मग ठीक आहे.
ठीक आहे ना. हा, तर यांचं उत्तर बरोबर आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बरोबर आहे.
आणि गौरव मोरे यांना मिळत आहेत 5000 रुपये.
एक मिनिट, तुला का 5000 मिळणार?
काय तुम्ही तिकडे जाऊन पैसे कमवणार ना, मग मला इकडे पैसे नको, आणि जो पैसे देणार तोच करोडपतीला जाणार, असा आपला इथला नियम आहे.
हा, अरे असं कसं?
काकू, तुम्ही पैसे देताय मला?
हो हो.
ए नाही नाही, मी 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 आहे ना.
हा,
5 हे घे.
ए Gaurya, Gaurya, अरे असे काहीतरी प्रश्न विचार ना ज्याचं उत्तर फक्त मलाच माहित असेल.
येस, thank you. काय
मी जिंकलं पाहिजे ना गौऱ्या.
काकू, उतने पैसे में उतना ही होगा. त्यांनी 5000 दिले, तुम्ही काय देणार आहे?
ए इगो हाट नाही करायचा माझा.
काय काय करताय?
हे घे चैन.
बापरे, येस Yes yes.
2 तोळ्याची आहे. जिंकले तर मीच पाहिजे.
आता बघा ना, असा प्रश्न विचारतो ना की यांना जमणारच नाही.
हा हा.
ठीक आहे, तर थोरात वहिनी रेडी आहात?
हा
हा, तर तुमचा पुढचा प्रश्न कम्प्युटर स्क्रीनवर जो नाहीये तो हा आहे.
हा,
खरात काकूंचं वजन किती आहे? ए 365 किलो, बी 120 क्विंटल, सी 200 टन या डी मोजता येणार नाही.
हा? अरे गौऱ्या, चारही ऑप्शन चुकीचे आहेत. एवढं वजन नाहीये माझं.
मला लाईफलाईन यूज करायची आहे.
ओके, कोणती?
तज्ञांचा सल्ला.
ओके, हे बघा, आपल्याकडे तज्ज्ञ आहेत पण स्क्रीन नाहीये, त्यामुळे आपण हे दाखवू शकत नाही. आपण डायरेक्ट त्यांना कॉल लावू शकतो. ठीक आहे, तर कोणाला कॉल लावू शकतो आपण?
मिस्टर खरात,
ओके, कम्प्युटर साहेब, खरात काकांना फोन लावा आणि त्यांचा नंबर आहे.
95432317.
माझ्या नवऱ्याचा नंबर तुझा तोंडपाठ कसं ग? नाही, मुळात हे तुझे फ्रेंडच कधी झाले? येऊ दे यांना घरात, नाही चेचलं ना तर बघ आता.
अरे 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 अरे, असं म्हणतात की उत्तर शोधलं की जगणं बदलतं, तर उत्तर थोरात वहिनी शोधतायत आणि उद्यापासून जगणं खरात काकांचं बदलणार आहे. <laughs> चांगली गोष्ट आहे. हा, एक मिनिट, फोन लागलाय, फोन लागलाय, काकांना फोन लागलाय.
लागलाय फोन? हा,
लागला.
हा
हॅलो,
हॅलो हॅलो खरात, मी बोलतीये.
हा,
अरे थोरात वहिनी,
ईशा, आवाजावरून ओळखलं?
म्हणजे कशा आहात तुम्ही?
मी मस्त.
मलाच सांगताय?
हा खरात,
बोला ना, बोला ना, बोला. काय काम काढलं?
खरात खरात तुम्ही पण ना. बरं ऐका ना, माझं एक छोटंसं काम होतं तुमच्याकडे.
लगेच येतो, हाफ डे टाकून लगेच येतो. कुठे?
खरात ऐका ना पूर्ण, इतकं काही मोठं काम नाहीये, फोनवर होण्यासारखं आहे. मला जर एका प्रश्नाचं उत्तर हवंय, पटकन सांगा.
बोला ना, बोला ना. हा हा,
तुमची बायको खरात म्हणजे खरात वहिनी यांचं साधारण वजन किती असेल हो? काय झालं?
चांगला मूड होता, कुठे मूड घालवलात? काय प्रश्न विचारलात हा तुम्ही ना? अहो, तिचं वजन काय खाऊन खाऊन माजले नुसतं, ती नुसतं खात असते जाडी. तुम्हाला सांगतो, त्या दिवशी रेल्वे स्टेशनला गेलो, तिला वजन काट्यावर उभं केलं वजन करायला, तर वजन काट्याने तिकिटाच्या बदली जीप काढली बाहेर आणि मेला तो.
हा बरं मग?
मरता मरता माझ्याकडे बघून बोलतो, कसा जगतो यार तू.
अरे रे,
हो, तुम्ही आता संध्याकाळी ढोसून या घरात, कुणाची जीभ बाहेर येते ना ते बघतेच मी.
वहिनी कशाला तुमचा गोड आवाज, कशा तिच्या फालतू आवाजात बोलताय?
या माणसा, मी माझा आवाज आहे हा.
ऐका ना खरात, अहो खरंच खरात वहिनी बोलताय तो. हॅलो
मस्करी मस्करी मस्करी, टू टू टू.
फोन ठेवला.
गौऱ्या, गौऱ्या, डी ऑप्शन मोजता येणार नाही.
हा, शुअर, एकदम कॉन्फिडन्स आहे.
शुअर शुअर, लॉक करून टाक, लॉक करून.
लॉक करू?
हो
तर प्लीज डी लॉक करा आणि उत्तर बरोबर आहे. आणि गौरव मोरे यांना मिळतात थोरात वहिनीकडनं सोन्याच्या बांगड्या.
एक मिनिट गौऱ्या, हे जरा अति होतंय.
अति होत आहे, मग मी खरात काकूंकडनं घेतो, मला त्या सोन्याच्या बांगड्या, तुम्ही जा करोडपतीला.
हा.
बांगड्याच काय रे, हे मंगळसूत्र पण घे, असं इकडे तिकडे फिरताय हे.
या बात आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बापरे.
नागराज अण्णाचा फोन आला, एक मिनिट थांबा.
Nagraj,
हा, हॅलो अण्णा, hello hello.
hello hello Nagraj sir, मी येते सर.
अरे कोण नागराज सर? त्या गौऱ्याला कुत्र्याला फोन द्या.
हा, हॅलो अण्णा, गौरव बोलतोय. काय झालं?
अरे कोण अण्णा? गौऱ्या साल्या कुठेस तू? पैसे घेऊन येतो बोला. आम्ही पी पी प्यायलो. तो बने साला टाईट होऊन त्या पिंजऱ्यातनं कोंबडी काढून तिच्याबरोबर नाचतोय इकडे. अरे आम्ही अडकलोय, वेटर सोडत नाही. ये इकडे ये. एवढा वेळ लागतो त्या जाडीला गांडवायला. ये लवकर, ठेव फोन तू.
तो गौऱ्याने गंडवला आपल्याला, दागिने घेऊन पळाला.
गौऱ्या, गौऱ्या.
ए गौऱ्या!